नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. अखंड महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेमी ज्या मैदानाची वाट बघत आहेत ते हिंदकेसरी किताबाचं मैदान, पुणे जिल्ह्यातील जुने बैलगाडी शर्यतीचं मैदान वडकी हिंदकेसरी श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त मित्रांनो वर्ष पस्तीसवं हे टॉपचं मैदान मित्रांनो येत्या पाच डिसेंबरला रामदरा फाटी इथे संपन्न होणार आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो आपला दिसणार आहेत आणि या मैदानांमध्ये टॉप पायऱ्यांचा भरपूर सस्पेन्स आहे. अजून एकही पायऱ्या कोणाला समजला नाही. हिंदकेसरी मैदान आहे, नियोजन मित्रांनो गुपित आहे, परंतु टॉपचं नियोजन आहे प्रत्येक नंदीचं. चला तर बघूया या मैदानातील काही संभावित आणि टॉपचे पायरे. या मैदानातील पहिला संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय नाशिकचा आशिक विराट आणि त्याच्यासोबत दिसू शकतो मोहिल शेठ धुमाल यांची नवीन खरेदी, बकासूरच्या धावणीतील नवीन नंदी महाराज महाराज आणि विराट मित्रांनो ही एवन जोडी मित्रांनो आपला पळताना दिसू शकते. आणि वडकी हिंदकेसरी मैदानात पहिल्यांदाच मोहिल शेठ धुमाळ यांच्या नावाने मित्रांनो आपला महाराज पळताना दिसेल. तुफान असं स्पीड आहे. गिरेगाव केसरी मैदान गाजवलं होतं महाराजने आणि आता मोहिल शेठ धुमाळ यांनी त्याची खरेदी केली आहे. विराट आणि महाराज हा एक टॉपचा पायरा आपला या मैदानात नक्कीच दिसू शकतो. टॉप स्पीड लागेल, दोन्ही नंदी फुल फॉर्मला आहेत. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय एम एम नानांचा राजा, ज्या नंदीचा सहा महिने संघर्ष चालू होता परंतु संघर्षानंतर मैदानात आला आणि एक नंबर केला, असा एम एम नानांचा राजा आपला दिसू शकतो. उर्मिलाताई माणिकश्री गायकवाड यांचा महाराष्ट्र केसरी अर्जुन अर्जुन आणि एम एम नानांचा राजा ही गाडी मित्रांनो खूप टॉप झुलून येते आणि या जोडीला स्पीडसुद्धा जबरदस्त आहे. हीच गाडी मित्रांनो आपला येणाऱ्या वडकी हिंदकेसरी मैदानात पळताना दिसू शकतो. तुफान असं स्पीड आहे. याच गाडीने पब्लिकने एका मैदानामध्ये लखन आणि बकासूर या एवन जोडीचा मित्रांनो पराभव केला होता. टॉप जोड पळतो. हा सुद्धा हा सुद्धा एक संभावित पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय एवन जोडी शाकीरभाईंचा राजा, जो आता नवीन दावणीला गेला आहे, परंतु शाकीरभाई सुद्धा मित्रांनो नियोजन करतात. शाकीरभाईंचा राजा आणि अमित शेठ भादले यांच्या दावणीतील तुफान पळणारा नंदी वादळ वादळ आणि शाकीरभाईंचा राजा ही सुद्धा एवन जोडी मित्रांनो आपल्या या मैदानात दिसू शकते. टॉप टॉप जोडी पळेल. राजाचा काही थोडा संघर्ष चालू आहे, परंतु लवकरच मोठा कमबॅक शाकीरभाईंच्या राजाचा बघायला मिळेल. तुफानाचा स्पीड आहे राजाला सुद्धा. वादळ आणि राजा हा मित्रांनो एवन जोड आपल्या या मैदानात नक्कीच दिसू शकतो. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा येणाऱ्या वडकी हिंदकेसरी मैदानात आपल्याला नक्कीच दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय मुंबई बिंजोड गाजवणारा शॉटगन मेहरबान, ज्याचा आता घाटावरती सुद्धा निर्वाद वर्चस्व आहे, असा शॉटगन मेहरबान आणि त्याच्यासोबत दिसू शकतो कारोंड्याचे आन बान शान कारोंडे एक्सप्रेस चिक्क्या चिक्क्या आणि मेहरबान. याच्या आधी दोन वेळा हा जोड पडला आहे, दोन वेळा एक नंबर केला आहे आणि येणाऱ्या वडकी हिंदकेसरी मैदानासाठी हा सुद्धा जोड आपल्याला दिसू शकतो. टॉपचं नियोजन करतात अजित शेठ जगतापसुद्धा आणि कानाशेठ पाटीलसुद्धा. त्याच्यामुळे मित्रांनो हा सुद्धा एवन जोड आपला नक्कीच या वडकी हिंदकेसरी मैदानात दिसू शकतो. तुफान असं स्पीड आहे, गाडी पब्लिकने सुद्धा त्याच वेगाने पळते, मधून सुद्धा त्याच वेगाने पळते. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला नक्कीच दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय हेमंत शेठ फुलोरे द्वारली यांचा पुसेगाव हिंदकेसरी महान भारत केसरी हारण्या, या वर्षीचा पेडगाव हिंदकेसरी हारण्या आणि त्याच्यासोबत आपला दिसू शकतो निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे यांचा अखंड महाराष्ट्राचा लाडका, ज्या नंदिनी युवा पिढीला बैलगाडी क्षेत्राचा वेड लावला असा सुंदर बॉस सुंदर बॉस आणि द्वारलीकरांचा हारण्या हा सुद्धा एवन जोड आपल्या मैदानात दिसू शकतो. महान भारत केसरी मैदान या जोडीने गाजवला आहे. थारची मानकरी ठरली होती ही जोडी आणि पुन्हा एकदा वडकी हिंदकेसरी मैदानात ही जोडी एकाच जोट्यात येऊन मैदान गाजू शकते. हा सुद्धा एक अंदाजे पायरा मित्रांनो आपल्या या वडकी हिंदकेसरी मैदानात रामदरा फाटीवरती दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय दादा सरकार यांच्या दावणीतील टॉपचा हत्यार सर्जा दहा दहा सर्जा दहा दहा मित्रांनो जो मैदान गाजवतोय, ज्या मैदानात जातोय त्या मैदानात मित्रांनो टॉप पळतोय. फॉर्च्युनर मैदानातील ट्रॅक्टरचा मानकरी आपला या वडकी हिंदकेसरी मैदानात कोणासो कोणासोबत दिसू शकतो तर छत्रपती संभाजीनगरचे आणबान शान फॉर्च्युनरचा मानकरी छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि सर्जा दादा हा एवन जोड आपल्या या वडकी हिंदकेसरी मैदानात दिसण्याची खूप जास्त शक्यता आहे. दादा सरकार मित्रांनो टॉपचेच पैरे करतात आणि लखनचे मालकसुद्धा टॉपचेच पैरे करतात. याच्या आधी या जोडीने एक नंबर केला आहे आणि पुन्हा एकदा हात जोड आपला एका जोट्यात येऊन हे वडकी हिंदकेसरी मैदान गाजवताना दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय अमित शेठ भादले यांचा चालू सीझनचा बादशाह मैदाना गाजवणारा चिमण्या डॉन आणि त्याच्यासोबत आपल्याला दिसू शकतो आता झालेल्या उत्तर महाराष्ट्र केसरी मैदानातील एक नंबरचा मानकरी संतोष शेठ तोडकर यांचा साई साई आणि चिमण्या एवन जोड आहे. मित्रांनो मागचे सर्व टॉपचे मैदान बघा, त्या मैदानात हीच जोडी आपला पळताना दिसते आणि या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येतं, त्याच्यामुळे मालकसुद्धा हा पायरा तोडत नाहीत. परंतु मित्रांनो बघूया हात जोड पळतोय का, परंतु हात जोड पळण्याची खूप जास्त शक्यता आहे. चिमण्या आणि साई येणाऱ्या रामदरा फाटी मैदानावरती ही जोड आपल्याला दिसू शकते. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय पैलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट, ज्या नंदीने अखंड महाराष्ट्राला वेळ लावला आहे असा वेगाचा शेवट सर्जा आणि त्याच्यासोबत आपल्याला दिसू शकतो वाटेगावकरांचा बादल, चालू सीझनमध्ये पब्लिकचा भिताड म्हणून ज्याची ओळख असा वाटेगावकरांचा बादल आणि वेगाचा शेवट सर्जा हा एवन जोड आपला येणाऱ्या मैदानामध्ये नक्कीच दिसू शकतो. तुफान असं स्पीड आहे सर्जाला सुद्धा आणि वाटेगाव बादलला सुद्धा. ज्या ज्या मैदानात हा जोड पाळला आहे त्या त्या मैदानात फिक्स गुलाल घेतला आहे आणि वडकी हिंदकेसरी मैदानांमध्ये सर्वच मालक मित्रांनो टॉपचं नियोजन करतील, त्याच्यामुळे हा सुद्धा एक टॉप अंदाजे पायरा आपल्या या मैदानात दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय उर्मिलाताई माणुकश्री गायकवाड यांचा कंदूरचा राजा आणि त्याच्यासुद्धा आपल्याला दिसू शकतो मिलिंद शेठ पाटील कोसगाव यांचा मुंबई गाजवणारा, मुंबई बिंजोड गाजवणारा आणि घाटावरती सुद्धा ज्या नंदीचं वर्चस्व आहे असा भुंगाडॉन, भुंगाडॉन आणि कंदूरचा राजा हा ए वन जोड मित्रांनो आपल्या या मैदानात दिसू शकतो आणि टॉपचा स्पीड लागतो यासुद्धा गाडीला. याच्या आधीसुद्धा हा जोड मित्रांनो मला वाटतं पळला आहे आणि चांगला स्पीड लागतो या जोडीला. हा सुद्धा एक संभावित आणि टॉप पायरा आपल्याला नक्कीच दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय बाळासाहेब माने घरनिकी यांचा चटणी भाकरीचा पैलवान, घरनिकीचा राजा आणि त्याच्यासोबत आपला दिसू शकतो मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद, वन बी एच के फ्लॅटचा मानकरी रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि घरनिकीचा राजा हा ए वन जोड आपल्या वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये दिसू शकतो. राजाचा सध्या संघर्ष चालू आहे, परंतु राजाचा खूप मोठा फॅनबेस आहे, तो त्याच्या पाठीशी आहे, त्याच्यामुळे राजा कोणालाच नाराज करणार नाही. राजा आणि रायफल हे दोन्ही नंदी जर एकाच रोट्यात आले तर तुफान स्पीड लागेल आणि हा सुद्धा एक अंदाजे पायरा आपला या मैदानामध्ये नक्कीच दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय आपशिंगेकरांचा चित्र्या, बैलगाडी क्षेत्रातील एक देखणा नंदी चित्र्या आणि तांडव, तांडव आणि चित्र्या हा सुद्धा एक संभावित पायरा आपल्या या मैदानात दिसू शकतो. आत्ताच झालेल्या उत्तर केश के उत्तर महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये ज्याने चिमणासोबत गुलाल घेतला असा तांडव आणि चित्र्या हा सुद्धा एवन जोड आपल्या येणाऱ्या मैदानामध्ये नक्की दिसू शकतो. खूप चांगली गाडी पळेल ही सुद्धा तांडव आणि आपशिंगेकरांचा चित्र्या. पुढील मित्रांनो टॉपचा नंदी तुम्ही बघताय बैलगाडी क्षेत्रामध्ये बिंजोड क्षेत्र आणि तीन फेऱ्याचं मैदान गाजवणारा आपल्या सर्वांचा लाडका कुमार अनुरालभाई पाटील आडवली कल्याण यांचा मथुर नक्की कोणासोबत. मित्रांनो मथुरच्या पायऱ्यामध्ये खूप सस्पेन्स आहे, आपल्या उद्यापर्यंत शंभर टक्के पायऱ्या समजेल. पिंटूशेट मोडक वडकी, मथुरचा छोटा भाऊ कॉकटेल, गुरुशिष्यांची जोडी मित्रांनो पडलं अशी अशी सुद्धा चर्चा चालू आहे. परंतु मित्रांनो असं वाटत आहे की वेगळंच काहीतरी नियोजन आहे. कॉकटेल मथुर ही सुद्धा जोडी टॉप पळेल, परंतु अजूनसुद्धा मित्रांनो वेगळं नियोजन आपलं दिसू शकतो. मथुर किंवा बकासूर ही सुद्धा मित्रांनो एवन जोडी आपल्या या मैदानात दिसू शकते. कारण खूप कमेंट येत आहेत बैलगाडा प्रेमींच्या की मोठा धप्पा आहे, मोठा धप्पा आहे. तर बघूया नक्की कोणता नंदी आपला मथुरसोबत पळताना दिसतोय. सध्या तरी कॉकटेल आणि मथुर हा एक संभावित पायऱ्या तुम्हाला व्हिडिओमार्फत सांगितला आहे. त्याच्यानंतर तुम्ही नंदी बघताय अखंड महाराष्ट्राचा लाडका, आपल्या सर्वांचा लाडका बारा हिंदकेसरी बकासूर नक्की कोणासोबत. तर मित्रांनो घोटकरांचा रॉकेट, घोटकरांचा सर्जा आणि बकासूर हा सुद्धा एवन जोड आपल्या या वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये रामदरा फाटीवरती पळताना दिसू शकतो. तुफान असा वेग लागतो या सुद्धा गाडीला. हा सुद्धा मित्रांनो एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. आणि मथुर आणि बकासूरच्या पायऱ्याबद्दल खरोखर मित्रांनो धप्पा आहे मैदानामध्ये, खूप टॉपचं नियोजन आहे. बघूया उद्यापर्यंत पायऱ्या समजलं शंभर टक्के तर अपडेट सांगेल. परंतु घोटकरांचा सर्जा आणि बकासूर या एवन जोडीचा एक अंदाज तुम्हाला सांगितला आहे. त्याच्यानंतर शाकीरभाईंचा जो वजीर आहे, शाकीरभाईंचा वजीर तो आणि कळंबीचा शंभू हा सुद्धा एक संभावित आणि टॉप पायरा आपला नक्कीच दिसू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो अजून एक संभावित पायरा सांगतो. मथुरसोबत ट्रॅक्टरचा मानकरी ठरलेला पुष्पराज पिल्लू आपला दिसू शकतो. शेवाळे आबांची नवीन खरेदी बावऱ्या, शेवाळे आबांची नवीन खरेदी बावऱ्या हा एवन जोड मित्रांनो आपल्या या मैदानात नक्कीच दिसू शकतो.
किरण अप्पा शाळगाव आणि उत्तम शेठ गवळी यांचा रायना रायना आणि.
त्याच्यानंतर मित्रांनो अजून एक शेवटचा एक टॉपचा पायरा तुम्हाला सांगतो. शेवाळे आबांचा पाखऱ्या ही सुद्धा एवन जोड आपला या मैदानात दिसू शकतो, दिसू शकते. दोन्ही सुद्धा टॉपच्या नंदी आहेत, त्याच्यामुळे त्या जोडीत समीकरण सुद्धा चांगलं जुळून येईल. हा सुद्धा एक अंदाजे आणि टॉपचा पायरा मित्रांनो सांगितला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो कोरेगाव हिंदकेसरी या वर्षीची कोरेगाव हिंदकेसरी जोडी स्वराज आणि जलवा हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्या या मैदानात दिसू शकतो. एवन जोडी आहे, पुन्हा एकदा हा जोड एका जोट्यात येऊन मैदान गाजू शकतो. तर मित्रांनो हे आहेत काही संभावित आणि टॉप पायरे. सप्त हिंदकेसरी भारतचा सुद्धा मित्रांनो पायरा सांगेन, संध्याकाळी व्हिडिओ येईल. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शंभर टक्के पायरे समजले तर संध्याकाळपर्यंत नक्की व्हिडिओ येईल किंवा उद्या दुपारपर्यंत व्हिडिओ येईल. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. अशा टॉप अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.